देवगिरी बंगल्यावर अजित पवार आणि आढळराव पाटलांमध्ये बैठक सुरू आहे. आढळराव पाटील राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. त्याआधी ही महत्त्वाची बैठक सुरू आहे. बैठकीला दिलीप वळसे पाटील आणि तटकरे सुद्धा उपस्थित आहेत. आढळरावांना पक्षात घेऊन शिरूरमधून उमेदवारी देण्याच्या हालचाली सुरू आहेत. आढळरावांना उमेदवारी दिल्यास त्यांची लढत अमोल कोल्हेंशी होणार आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडे. गणेश, देवगिरी बंगल्यावर ही बैठक सुरू आहे. साधारण किती वेळापासून बैठक सुरू आहे आणि काय नेमका खल सुरू आहे बैठकीत?
नक्कीच गार्गी, आता थोड्या वेळात झाला या ठिकाणी शिवाजी आढळराव पाटील आहेत ते
सुवर्णा, नक्कीच अर्ध्या तासापासून खरं तर ही बैठक सुरू पाहायला मिळते आणि या बैठकीमध्ये आढळराव पाटील यांना शिरूरच्या जागेवरून उमेदवारी दिली जाईल असं बोललं जातं आणि यासाठीच अगोदर, कारण की आढळराव पाटील हे शिवसेनेमध्ये आहेत आणि शिवसेनेमधून त्यांना आता राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करून घ्यावा लागेल आणि त्याच्यानंतरच खरं तर ही उमेदवारी दिली जाईल आणि त्यासाठीच आजच आढळराव पाटलांचा आहे तो अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश होईल आणि त्यानंतरून अमोल कोल्हे विरोधात आढळराव पाटील ही पुन्हा एकदा लढाई आहे ती शिरूरमध्ये पाहायला मिळणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. ठीक गणेश, या बैठकीवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.